महायुती सरकारच्या मंत्रिपदाच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब झालं असून लवकरच नवीन मंत्री शपथ घेणार. राष्ट्रवादीचे दहा, शिवसेनेचे बारा आणि भाजपचे एकवीस मंत्री शपथ घेणार, सूत्रांची माहिती. जनाब उद्धव ठाकरे, मोदीजींवर बोलायची तुमची लायकी नाही, नवनीत राणांचा घणाघात. परभणीतील संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतीची विटंबना करणाऱ्या आरोपीनं जिल्हा रुग्णालयात बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होऊन घडल्या प्रकाराबद्दल आरोपीने माफी मागितली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मला पदातून मुक्त करा, नाना पटोलेंचं दिल्लीला पत्र, विधानसभेतील पराभवानंतर मोठा निर्णय. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या व्यवस्थापकीय संचालक असणाऱ्या अश्विनी भिडे यांची बदली. अश्विनी भिडे यांची आता मुख्यमंत्री कार्यालयाच्या प्रधान सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदींवर टीका करण्याची उद्धव ठाकरेंची औकात नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांचा उद्धव ठाकरेंना खोचक टोला. धरणगाव तालुक्यात दोन गावाजवळील स्मशानभूमीजवळ धावत्या बसचा अपघात झालाय. या दुर्घटनेत बसमधील अठ्ठावीस प्रवासी किरकोळ जखमी झालेत. जखमींना तत्काळ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी आज जेजुरी गडावर जाऊन पाहणी केली आहे. जेजुरी गडावर महिलांना मिळणाऱ्या सुविधांची त्यांनी पाहणी केली. नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारात सध्या थंडीच्या हंगामात पालेभाज्यांची आवक वाढली आहे. आवक वाढल्यामुळे सर्व प्रकारच्या पालेभाज्यांचे दर हे कमी झालेत. यामुळे मार्गशीर्ष महिना सुरू असल्यानं महिला वर्गाला मोठा दिलासा मिळतोय. परभणी कळमोदा घटनेतील समाजकंटकांवर कठोर कारवाई करा, भीम सैनिकांची मागणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणारा माथेफिरूच का, असा प्रश्न उपस्थित करत सखोल चौकशी करण्याची मागणी काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्ती आंबिरे यांनी केली आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेने थकीत घरपट्टीधारक मालमत्तांवर थेट सीलची कारवाई सुरू केली आहे. आतापर्यंत पाच लाखांच्या वरील थकबाकी असणाऱ्या वीस हजार मालमत्ता धारकांना महापालिकेनं वसुलीच्या नोटिसा बजावल्या आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं पंचवीस डिसेंबरची परीक्षा पुढे न ढकलल्यास अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघ करणार आनंद त्याग आंदोलन. आमदार संजय राठोड, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत आणि नितेश राणे या आमदारांना मंत्रिपदे देऊ नका अशी मागणी आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांनी केली आहे. भ्रष्टाचार असल्याचा विद्यार्थ्यांनी आरोप केला आहे. धुळ्यात पेनाचं टोपण गिळल्यानं पहिलीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. धुळे तालुक्यातील निमखेडी जिल्हा परिषद शाळेत ही धक्कादायक घटना घडली आहे. महायुतीमधील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस तीनही राजकीय पक्षाने बंजारा समाजाला मंत्रिपद देण्याची माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी मागणी केली आहे. अमरावतीमध्ये हुंड्यासाठी महिलेचा छळ, चौथ्या मजल्यावरून उडी मारली. आत्महत्येप्रकरणी पतीसह तिघांविरोधात गुन्हा दाखल. पोटच्या बाळाला आईनं दिलं फेकून, मणिकवाडा परिसरात आढळलं दोन ते तीन तासांपूर्वी जन्मलेलं नवजात बाळ. कुत्रा आणि मांजर चावल्यानं सत्तावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. कल्याणमधील धक्कादायक घटना.
बुलढाणा जिल्ह्यातील चार तालुक्यातून जाणाऱ्या हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी द्रुतगती मार्गावर अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस दोन वर्ष पूर्ण होत आहेत. समृद्धी महामार्गावर दोन वर्षात एकशे चाळीस अपघात झाले तर दोनशे तेहतीस जणांचा मृत्यू झालाय. कल्याणच्या कोळसेवाडी परिसरात फ्लिपकार्ट हबमधून लाखोंचा माल चोरी, कल्याण क्राईम ब्रांचने चौघांना घेतलं ताब्यात. बीडमध्ये घरात घुसून गोळीबार, एक जण जखमी, तर जुन्या वादातून झाली घटना. पुण्यात व्यावसायिक गॅस सिलेंडरची अवैध विक्री, पोलिसांनी छापा टाकत केली कारवाई. जयगड येथे वायू गळतीमुळे त्रास झालेल्या मुलांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. जिल्हा शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर योग्य उपचार सुरू आहेत. सर्व मुलं सुखरूप. नागपुरातील हुडकेश्वर पोलिसांनी एका अपहरण करणाऱ्या टोळीला जेरबंद केले. ही टोळी नागपुरातील एका व्यापाऱ्याचं अपहरण करणार होती. त्या अगोदरच पोलिसांनी या टोळीतील चार आरोपींना बेड्या ठोकल्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये कांदा लागवडीसाठी लगबग सुरू झाली आहे. फुलब्रिंत कांद्याच्या क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता. रब्बीतील शहाऐंशी टक्के पेरण्या पूर्ण. सांगली जिल्हा परिषद, महापालिका आणि सात नगरपालिकांच्या निवडणुकींची प्रतीक्षा, सरकारविरोधात नाराजीचा सूर. कापूस लिलावाच्या प्रक्रियेमध्ये सीसीआय ग्रेडची दांडी, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. आम्हाला तुझा अभिमान, जगातील सर्वात तरुण बुद्धिबळपटू विश्वविजेता गुकेशला मुख्यमंत्री फडणवीसांचा फोन, तोंड भरून केलं कौतुक. एनआयएची मोठी कारवाई, मुंबईचा युवक बीड बायपासवरील मदरशातून ताब्यात, दहशतवादी संघटनांशी संबंध असल्याचा संशय. रत्नागिरी सिंधुदुर्गातील पोटखराबा जमिनी विम्यासाठी संरक्षित करा, नारायण राणेंनी केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे मांडल्या समस्या. परभणीत विविध ठिकाणी झालेल्या तोडफोड आणि नुकसानाच्या हिंसाचार प्रकरणात सत्तावीस जणांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, तर पाचशेहून अधिक जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बुलढाणा जिल्ह्यात यंदा सरासरीच्या अधिक पाऊस झाल्यामुळे रब्बीच्या पेऱ्यात गव्हाची वाढ अपेक्षित होती, परंतु शेतकऱ्यांनी यंदाही हरभऱ्याच्या पेरणीला पसंती दिली आहे. अकोल्यात परभणी येथील घटनेचा वंचित बहुजन आघाडीकडून निषेध. आज जिल्हाधिकारी कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीकडून जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन घडलेल्या घटनेचा निषेध करण्यात आला. भिवंडीत नाल्यात अडकलेल्या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. कुर्ला बस अपघातानंतर एस टी महामंडळ ॲक्शन मोडमध्ये आली आहे. जे नियम एस टी महामंडळाच्या चालकाला लागू आहेत तेच नियम हे महामंडळासाठी काम करणाऱ्या खासगी चालकांनाही लागू असल्याचं एम एस आर टी सीने म्हटलंय. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.